जय सद्गुरू सगळ्यांना. कसे आहात सगळे? काम करत असतानाच ना सहज लक्षात आलं की अरे, आपण आज तर vlog शूटच केलेलं नाही आहे, मग चला शूट करू. आणि शूट करत असताना सहज लक्ष खिडकीवर गेलं तर समोर माझ्या नवऱ्याची मैत्रीण बसलेली होती, जी की मला अजिबात आवडत नाही. आता नीट बघितलं तर तुम्हाला पण दिसेल ती मैत्रीण. मैत्रिणीला बघत बघतच मी बॉर्बनचं बिस्किट खाऊन घेतलं. लहानपणी कसं खायचो तसंच खाऊन घेतलं. त्याच्यानंतर दुपारी ना इतका जोरदार पाऊस आला, चालू झाला. म्हणजे हे माझ्या मिस्टरांनी काढलेलं शूट आहे. आडवा तिडवा वाकडा तिकडा कसा पण त्याच्या मनाला येईल तसा पडत होता, कारण आता त्यांचंच राज्य चालू झालेलं आहे. कारण महिना पण आता जूनचा लागलाय म्हटल्यावर काय करणार. संध्याकाळनं घरी आले आणि वरण चुकल्या करायच्या होत्या मला. मग मी ना आज मसुराच्या डाळी आणि तुरीची डाळ मिक्स करून केलेले होते, पण टेस्ट थोडी वेगळी आली मसुराच्या डाळीमुळं, पण बाकी काही नाही, ऑल ओके होतं. थोडंसं मीठ कमी झालेलं होतं. कांदा आणि टोमॅटो मी त्याच्यामध्येच टाकून म्हणजे शिजवून घेतलेलं होतं मिक्स दोन्ही पण एकदम. आणि मस्त झालेल्या चकुल्या, लोणचं आणि चकुल्या अमेझिंग. पापड नव्हते. बाय.